नमस्कार, तर आज मी बनवणार आहे अगदी सिंपल आणि स्वादिष्ट अशी व्हेज थाली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी कारली पातळ पातळ चिरून घेतले, आतमधल्या बिया काढून कारली चिरून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये मीठ घालून एक 10 मिनटं मी तशीच ठेवून देणार आहे, म्हणजे ती थोडीफार मऊ पडतील. ही कारलीसुद्धा मी मधल्या बिया काढून घेतल्यात आणि मध्ये चिरून घेतल्यात, त्याचे 2 भाग केलेत आणि त्याला हळद मीठ लावून थोडा वेळ अर्धा तास तशीच ठेवून द्यायची, म्हणजे या कारल्यांचा कडवटपणा थोडा कमी होईल. हळद मीठ मी व्यवस्थित लावून घेतलं आहे आणि अर्धा तास ती तशीच ठेवून देते. गॅसवरती भात बनवायला ठेवला आहे आणि आता बनवते मिक्स डाळींची आमटी. तूर डाळ आणि मूग डाळ एक वाटी घेतले, उडदाची अर्धी वाटी आणि मसूरची अर्धी वाटी डाळ घेतली. ही 2-3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी हळद घातली आहे, कढीपत्ता आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या द्यायच्या, म्हणजे आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजेल. कारल्याला मीठ लावलेलं होतं, तर ही कारली मी आता हाताने अशी चुरून घेते. बऱ्यापैकी ही कारली मी चुरून घेतलेली आहेत. त्याच्यामधला कारल्याचा रस अगदी सहज निघतोय. थोडं पाणी घालून कारली स्वच्छ धुवायची, पिळून घ्यायची आणि कढईमध्ये घालून ही कारल्याची भाजी आपल्याला 7 ते 8 मिनटं चांगली भाजून घ्यायची. या कारल्याच्या भाजीतलं पाणी पूर्ण असं पिळून घ्यायचं, म्हणजे ही कारल्याची भाजी आपली सुकी सुकी होईल आणि भाजेलही पटकन. तर या भाजीमध्ये मी आता थोडं तेल घालून घेते. तेल घालते त्याच्यामुळे ही भाजी लवकर भाजली जाईल. तेल घातल्यानंतर लो टू मीडियम गॅसवरती ही कारल्याची भाजी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. इथे भातसुद्धा बनलेला आहे, तर भातामध्ये कावळीता फिरवून झाकण ठेवायचं. आपली कारल्याची भाजी भाजून घेतोय तोपर्यंतच एकीकडे 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या बारीक बारीक चिरून घेते आणि लसूणसुद्धा बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. लसणाचा फ्लेवर या भाजीला खूपच छान येतो, त्यामुळे लसूण अगदी बारीक बारीक चिरून घ्यायची आणि 2 कांदेसुद्धा बारीक बारीक चिरून घेते. भाजीसुद्धा मी बऱ्यापैकी परतून घेतले, तर आता ही भाजी मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्याच कढईत परत एकदा तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की थोडी राई घालायची, नंतर चिरलेली लसूण आणि मिरची घालून घ्यायची. मिरची आणि लसूण थोडीशी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची. थोडा कढीपत्ता पण घालायचा. हे सर्व थोडंसं फोडणीमध्ये परतायचं. त्यानंतर चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदासुद्धा फोडणीमध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा. अगदी 2 ते 3 मिनटं कांदा चांगला परतायचा. त्यानंतर मीठ घालायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आता फोडणीमध्ये कारल्याची भाजी घालून घ्यायची आणि व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करायची आणि स्लो गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. वरती झाकण ठेवायचं. आपली भाजी बनते तोपर्यंत आमटीला फोडणी देऊयात. पातेल्यामध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झालं की राई जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, थोडं हिंग घालायचं आणि ठेचलेला लसूण घालायचा. मी 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घातल्या आहेत. त्यानंतर चिरलेला कांदा घालून घ्यायचा. लसूण थोडा लालसर झाला की मग कांदा घालायचा. कांदासुद्धा 2 मिनटं परतून घ्यायचा. त्यानंतर मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतरसुद्धा कांदा परतायचा. थोडा लालसर कांदा झाला
की त्याच्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि मसाले घालायचे. 1 चमचा मालवणी मसाला, हल्दी पावडर, 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाले फोडणीमध्ये चांगले खमंग असे परतून घ्यायचे.
टोमॅटोसुद्धा थोडाफार मऊ झाला की नंतर आपण त्याच्यामध्ये डाळ घालून घेऊया. डाळसुद्धा अगदी मस्त शिजलेली आहे. ही डाळ आता आपण फोडणीमध्ये घालून घेऊयात. फोडणीमध्ये डाळ घातल्यानंतर आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. मी ही आमटी अगदी घट्टसरच ठेवणार आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही घातलेलं. कारल्याच्या भाजीवरचं झाकण काढून परत एकदा मी परतून घेते आणि परत एकदा झाकण ठेवून स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची. आता आपण बनवूयात कारल्याचं भरीत. तर मी थोडं पाणी घातलं आहे आणि ही कारली आपल्याला अशा पद्धतीने पिळून घ्यायची आहेत. ही कारली थोडी मऊ पडलेली आहेत, तर त्याच्यातलं पाणी अगदी सहज निघतं आहे. फ्राय पॅन गरम करून त्याच्यामध्ये 2-3 चमचे बेसन घालून घेतलं आहे. आपली कारल्याची भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली कारल्याची भाजी बनलेली आहे. तुम्ही या भाजीमध्ये ओलं खोबरं किंवा दाण्याचं कूटसुद्धा घालू शकता. आम्हाला प्लेन कारल्याची भाजी आवडते, त्याच्यामुळे मी खोबरं किंवा दाण्याचा कूट घातलेला नाही. बेसनसुद्धा थोडंसं खमंग असं 4-5 मिनटं परतून घ्यायचं आणि मग ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे, छोट्या आकाराचे कांदे होते त्याच्यामुळे मी 2 कांदे वापरलेत. 5 ते 6 चमचे दाण्याचा कूट, 1.5 चमचा आलं लसूण कोथिंबिरीची पेस्ट, 1.5 चमचा मालवणी मसाला, हळद पावडर, धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि परत एकदा सर्व मिक्स करून हे आपल्याला कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते, तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडतील. आपल्याला रोजचा प्रश्न असतो की आपल्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं.
आणि हे व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला नक्कीच आवडतील आणि हे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. फ्रायपॅनमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये भरलेली कारली ठेवून द्यायची आणि वरती झाकण ठेवायचं. 4 ते 5 मिनटं एक साईडने कारली चांगली वाफवून घ्यायची. आता मी चपात्या बनवून घेते. आज ओली रस्सेवाली भाजी नाही आहे, दोन्ही सुक्या भाज्या आहेत, तर म्हटलं भाकरीऐवजी आपण चपातीच बनवूया. 4 ते 5 मिनटं झालेत, फ्रायपॅनवर मी झाकण काढून घेतलं आहे आणि कारली आता दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही जेवण नक्की बनवून बघा. आपण आधीच काय बनवायचं याचा विचार केलेला असेल तर आपलं जेवणसुद्धा अगदी पटकन बनतं. थोडीफार तयारी करून ठेवायची म्हणजे जास्त विचार करावा लागत नाही.
सर्व कारली पलटी करून झाली की त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं आणि परत एकदा 4 ते 5 मिनटं दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायची. गॅस स्लोच ठेवायचा. 4-5 मिनटं झालेली आहेत. ही आपली मस्त कारली भरीत बनून तयार झालेली आहेत. पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. मी जेवण वाढते, या तुम्ही पण जेवायला. आज जेवणामध्ये आहे भात, चपाती, कारलं भरीत, कारल्याची भाजी, मिक्स डाळींची आमटी. ही मिक्स डाळींची आमटी फारच छान बनते. तुम्ही पण अशा पद्धतीने आमटी नक्की बनवून बघा. पापड आणि कांदा. ही आपली मस्त रुचकर आणि टेस्टी अशी थाली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला आजचं जेवण कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.